नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
आणि शेवटच्या कुस्तीमध्ये एका उच्च जातीची कन्या पलक सुभाष खांडेकर विजयी.
जत तालुक्यातील माडग्याळ येथील श्री मल्लिकार्जुन देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य कुस्ती स्पर्धेमध्ये बामणी तालुका सांगोला येथील पैलवान धैर्यशील शिंदे यांनी पंजाबचा पैलवान गुरजन सिंग यांच्यावर मात करत एकाहत्तर हजार रोख रक्कम तसेच दोन किलो चांदीची गदा ही जिंकली आहे. मल्लिकार्जुन देवाच्या यात्रेनिमित्त भव्य कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जतचे पोलीस उपअधीक्षक व हिंदकेसरी सुनील साळुंके यांच्या हस्ते या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उमदी येथील भाजपचे युवा नेते संजय तेली तसेच माडग्याळच्या सरपंच सौ अनिता माळी, लिंबाजी माळी, विठ्ठलबापू निकम, सोमान्ना हक्के यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सुप्रसिद्ध कुस्ती समालोचक तसेच कुंभारी येथील श्रीनिवास भोसले कुस्ती प्रशिक्षण केंद्राचे संस्थापक पैलवान कृष्णा शेंडगे यांनी या संपूर्ण कुस्तीचे समालोचन केले.
सरपंच सौभाग्यवती
कुस्त्यांचे पंच म्हणून मारुती बंडगर, सिद्धू कोरे सर, महेश कोळी तसेच चंद्राम चौगुले यांनी अत्यंत चोख पद्धतीने काम बजावले.
आणि एवढं चांगलं डोळ्याचं पारणं फोडणारं मैदान माडगावकरांनी यशस्वी केलं, त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद सांगली जिल्हा तालीम संघ जत तालुका तालीम संघाच्या वतीनं मी आपल्या माडगावकरांना शुभेच्छा देतोय. आणि या यात्रा कमिटीने केलेलं संयोजन आणि नियोजन, या संयोजन नियोजनाला सहकार्य करणारे माडगाव आणि माडगावच्या पंचक्रोशीतील महाराष्ट्र कर्नाटकातून आलेले कुस्ती शौकीन, तुम्ही सर्वांनी शांततेचं सहकार्य केलं, त्याबद्दल माडगावकरांच्या वतीनं तुमचं हार्दिक अभिनंदन आहे. हो बापरे बाप, काय घडेल काय सांगता येत नाही अशी कुस्ती. ओ आणि सातव्या कुस्तीमध्ये धैर्यशील शिंदे बामणी हिंदकेसरी आखाडा बामणीच्या पैलवान गड्याचा मानकरी ठरला.
दगड बजावण्यात आणि गेला दुकानी झाला मोकळा अशी कुस्ती झाली आणि एकदम शांततेने गदा हिंद केसरी आखाडा बांगीला चालली. आणि पैलवान धैर्यशील सूर्यकांत शिंदे, प्राध्यापक सूर्यकांत शिंदे सर, आपण आखाड्यावर यायचा. महेश पवार सर, महेश कोळी सर, त्यांचं बी सर आखाड्यावर येतील. एक मिनिट, प्राध्यापक सूर्यकांत शिंदे सर.